मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री दत्त बावनी. तर ही दत्त बावनी आजपासून एकवीस दिवस तरी रोज ऐका, एक्केचाळीस दिवस तरी ऐका आणि नाही एकवीस दिवस एक्केचाळीस दिवस ऐकायला वेळ तर चार दिवस नक्की पौर्णिमापर्यंत ऐका. तर आपल्या सर्व मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतील. स्वामींचे अखंड नाम जप तप दिवस चालू आहे, तर स्वामी महाराज आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील, अशक्य ते शक्य करतील. असे ह्या दत्त बावनीमध्ये बी खूप पॉवर आहे. तर एक पाण्याचा ग्लास नक्की ठेवा, दोन अगरबत्ती लावा, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आणि हे दत्त बावनीचा व्हिडिओ लावून द्या आणि थोडी रक्षा त्या पाण्यात टाका. ते पाणी आपल्या घरात शिंपडा, आपल्या मुलाबाळांना प्यायला द्या. त्यांच्या बुद्धीमध्ये तीव्रतेने वाढ होईल आणि अशक्य ते शक्य होईल. स्वामींच्या कृपेने सर्व मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. मन शुद्ध ठेवून, श्रद्धा आणि विश्वास ठेवून हा उपाय करून बघा. आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये खरोखरच फरक तुम्हाला दिसेल. आणि आपल्या नवऱ्याला पण कोणी भांडणं करतात, कोणी दारू पितात, कोणी सिगरेट पितात, तर अशा गोष्टीसुद्धा ह्या तारक मंत्र आणि दत्त बावनीमध्ये पॉवर आहे. तर असे तुम्ही हे मंत्र बोलून तुम्ही पाणी देऊन बघा, तर पाण्यामध्ये सर्वात जास्त पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि खेचण्याची पॉझिटिव्ह ऊर्जा खेचण्याची शक्ती सर्वात जास्त असते. म्हणून एक ग्लास पाणी भरून तुम्ही कोणाला पण द्या प्यायला, तर अशक्य ते शक्य होईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास करून पहा. चांगल्या कामासाठी उपयोग करा, वाईट कामासाठी नाही. तर पाण्यामध्ये सर्वात जास्त पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. तर आता आपण दत्त बावनीला सुरुवात करूया. शालिनी भक्ती सागरवर मोठे मोठे माझे व्हिडिओ वगैरे चालू आहे. एक ते एकवीस अध्याय पारायणासाठी ऐंशी मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला शालिनी भक्ती सागरवर मिळून जातील. प्रदोष व्रताची कथा, मोक्षदा एकादशीची कथा, दत्त जयंतीसाठी तीन चार पाच गुरुचरित्रमधला अध्याय, पौर्णिमेसाठी सात आठ नऊ प्रदोष व्रतासाठी संपूर्ण जे पॅम्पलेट हे तुम्हाला तिकडे संपूर्ण मिळून जाईल. शालिनी भक्ती सागरवर सर्च करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आपण दत्त बावनीला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय योगेश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अनुसये करुणी निमित्त प्रकटिसी जगतास्तव. निश्चित ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणांगतीसी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मा स्वरूप, ब्रह्मगुरु नररूप स्वरूप. खाकी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू कर कमळी. कंठे षडुजा कोठे चार, अनंत बाहू तू निर्धार. आलो चरणी बाळ अजान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुनी भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिदली रिद्धी सिद्धी अपार, अतिमोक्ष महापदसार. केला का तू आज विलंब, तुझविन मजला ना आलंब. विष्णू शर्म द्विज दारुणिया, श्रांदी जेविला प्रेमामया. जंबे देवा त्रासवला, कृपामते त्वा हसविला. पसरी माया दितिसुतमूर्त, इंद्रा करवी वधिला तूर्त. ऐसी लीला जीजी शर्व, केली वर्णली कैसी सर्व.
घेई आयु सुतार्ती नाम केला त्याता तू निष्काम बोधियले यदु परशुराम साध्य देव प्रल्हाद अकाम ऐसी ही तव कृपा अगाध कान ऐकीसी माझी साध धाव अनंता पाहिन अंत न करी मध्येच शुश्रूषा अंत पाहुनी द्विज प्रतिकृत स्नेह झाला सुत तू निसंदेह स्मार्तगामी कलितार कृपाळू जडमूळ रजका तारी दयाळू पोटशुडी द्विज तारियेला ब्राह्मण श्रेष्ठी उधरियला साह्य कान दे अजरा प्रसन्न नयने देख जरा वृषशुंक तू पल्लविला उदास मज विषयी झाला वंद्याश्रीची सुत स्वप्ने फळली झाली गृहरत्ने निरसुने विपुंत्रणचे कोड पूर्वी त्यांच्या मनीचे कोड देहविली वंद्या मैशी ब्राह्मण दरिद्रा हरसी घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम दिदला सुवर्ण घट सप्रेम ब्राह्मण स्त्रीचा मृतभतार कैलास सजीव तू आधार पिशाच पीडा केली दूर विप्रपुत्र विठविला शूर अत्यंत हस्ते विप्रमदास हरुणी रक्षिले त्रिविक्रमास तंतुक भक्ता शनात एक दर्शन दिले शैली नेक एकत्र वेळी अष्टस्वरूप झाला असती पुन्हा अरूप तोषावले निज भक्त सुजात दाखवुनी प्रचिती साक्षात हरला यवन रूपाचा कोड स्मता ममता तुझला गोड राम कन्हैया रूपधरा केल्या लीला दिगंबरा शिला तारल्या गणिका व्याध पशु पक्षी तुझ देती साध अधमा तारक तव शुभ नाम गाता किती न होती काम आदी व्याधी उपाधी गर्व टळती भावे भजता सर्व मूठ मंत्रणच लागे जान पावे नर स्मरणे निर्वाण डाकिनी शाकिनी महिषासुर भूत पिशाचे जिंद असुर पळती मुष्टी आवळून धृण प्रार्थना पुरुसून करुणी धूप गाईल नेमे दत्त बावनी जो प्रेमे साधे त्याला हिय परलोक मनी तयाच्या उरेन शोक राहिला सिद्धी दासी परी दैन्य आपळा आपदा पळत दुरी नेमे बावन्न गुरुवार प्रेमे बावन्न पाठ करी यथा अवकाशे स्मरी सुधी यमना दंडे त्यास कधी अनेक रूपी हाच अभंग भजता नडे न माया रंग सहस्रनामे वेश अनंक दंत दिगंबर एक अति एक वंदन तुझला वारंवार वेद श्वास हे तव निर्धार थकला वर्णन करिता शेष कोण रंक मी बहुत कृतवेश अनुभूतीचे उद्धार ऐकुनी हसता खाईल मार तपसी तत्वमसी हा देव बोला जय जय श्री गुरुदेव श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth. Like share subscribe. Datta Bavani संपूर्ण. तर मित्रांनो, तुम्हाला कुठले व्हिडिओ हवे असतील तर ते कमेंट्स करून नक्की सांगा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचून जातील. श्री स्वामी समर्थ.